छत्रपती शिवरायांसह महापुरुषांबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी धुळे जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं निवेदनाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या विकृत अवलादींविरोधात कारवाई न केल्यास छत्रपतींचा कायदा हातात घेऊ असा इशारा धुळे जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हा प्रशासनासह राज्य सरकारला देण्यात आलाय. नागपूरचे प्रशांत कोरटकर सुप्रसिद्ध इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ यांच्या वक बद्दल वक्तव्य करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. घडलेल्या प्रकारामुळे शिवप्रेमी नागरिकांच्या भावना दुखावल्या असून राज्यभरात याचे पडसाद उमटत आहेत. यामुळे अशा विकृत मानसिकतेच्या कोरटकर विरोधात गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
धुळे यांच्या वतीने आदरणीय एस पी साहेबांना आज आम्ही निवेदन द्यायला आलो आणि फिर्याद पण द्यायला आलो. आमचा फिर्यादीचा मसुदा असा आहे की तो जो प्रशांत कोलटकर आहे नागपूरचा, तो खरंच कोलटकर आहे का कोल्हा काय कोल्हाटा आहे याचा आम्हाला आता संभ्रम निर्माण झालेला आहे.
कोरटकर.
कारण छत्रपतींच्या राज्यामध्ये छत्रपतींबद्दल एवढी घाण बोलणारी जी प्रवृत्ती, नीच प्रवृत्ती जी छत्रपतींच्या काळांपासून चालत आलेली, ती अजूनपर्यंत जिवंत आहे असं वाटतंय आम्हाला. आणि या प्रवृत्तीला ठेचण्यासाठी आज आम्ही प्रथम यांना निवेदन दिलेलं आहे आणि गुन्हा दाखल करायची विनंती केलेली आहे. जर कदाचित अशी प्रवृत्ती जर परत परत डोकेवर काढत असेल, कदाचित आम्हाला शिवरायांचा कायदा या ठिकाणी लावावा लागेल. मग त्याच्यासाठी जे काही चांगलं वाईट भोगावं लागलं त्याची पण आमची सकल मराठा समाजाची तयारी आहे. परंतु शासनाला विनंती आहे की अशा नालायक प्रवृत्तीविरुद्ध तुम्ही याच्यात संसदेत कायदा करावा आणि त्या कायद्याच्या जो पण जे पण काही महापुरुष आहे, शिवाजी महाराज असतील, माँसाहेब जिजाऊ असतील, राजे संभाजी असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, संत असतील, यांच्याबद्दल जर कोणी अशा प्रवृत्ती वाईट वृत्ती करत असतील तर यांच्याविरुद्ध देशद्रोहाचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे, अन्यथा या बहुजन समाजाला कायदा हातात घ्यावा लागेल, याची शासनाने दखल घ्यावी.
यावेळी धुळे जिल्हा सकल मराठा समाजाचे भानुदास बगदे, विनोद जगताप, निंबा मराठे, राजेंद्र काळे, हरिश्चंद्र वाघ, जगन ताकाटे, दीपक रौंदळ, आबा कदम, नाना कदम, सुनील वरपे, अशोक बाबर, वामन मोहिते, अर्जुन पाटील, भानुदास चौधरी, संतोष लकडे, उल्हास पाटील, केडी जाधव, कैलास वाघारे, ॲडव्होकेट नितीन पाटील यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.